चला, तुमच्या बऱ्याच जणांचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. बऱ्याच जणांनी मला यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट केल्या होत्या. तर पहिल्यांदा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती आहे आयडियल फार्मसी कोचिंग, तुम्हाला इथे लिंक दिलेली आहे. मी ही लिंक इथे तुम्हाला कॉपी करायची आहे. कॉपी केल्यानंतर तुम्ही जे आहे कोणताही क्रोम ब्राउझर तुम्हाला इथं ओपन करायचं आहे आणि इथे गेल्यानंतर ती जी लिंक आहे मी सांगितल्याप्रमाणे इथे ती तुम्हाला पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर अशा पद्धतीची जी वेबसाईट आहे ती ओपन होईल इथे DMERची. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी लॉग इन असल्यामुळे किंवा आपलं लॉग इन ऑलरेडी क्रिएट झाले असल्याकारणाने आपण इथं ऑलरेडी रजिस्टर टू लॉग इनला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा registration number, log in ID किंवा पासवर्ड विचारेल. आता बऱ्याच जणांनी मला कमेंट मी वाचल्या तर काही लोकांना पासवर्ड आठवत नाही, काहींचा पासवर्ड मिसमॅच होतो आहे. तर तुमच्या जो रजिस्टर मेल तुम्ही टाकला असेल त्याच्यावरती तुम्हाला पासवर्ड आलेला आहे किंवा जो तुमचा मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला पासवर्ड आलेला आहे तर तो इथे टाकू शकता तुम्ही, किंवा जरी मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे तो टाकून तुम्ही इथं तो फॉरवर्ड करून तुमचा नवीन पासवर्ड ID जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. खाली तुम्हाला फॉरगोट युजर ID पासवर्डचं सुद्धा ऑप्शन दिलं आहे, चेंज पासवर्डसुद्धा ऑप्शन दिलेला आहे, पण चेंज करण्याची आवश्यकता नाही. मेलवरती सुद्धा आलेले आहेत किंवा टेक्स्ट मॅसेजमध्ये तुम्ही DMER जरी सर्च केलं तरी तुम्हाला तुमच्या मॅसेजमध्ये तुमचा ID password भेटून जाईल, त्याच्यामुळं चेंज करायची आवश्यकता नाही. आता हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचे ते थोडक्यात बघून घ्या. चला, आता मी लॉग इन केलेलं आहे. इथं तुम्हाला 2 नंबरचं बटन दिसत असेल बघा, अप्लाय पोस्ट, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं एक डोळ्याचं बटन दिसत असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीचं नोटिफिकेशन येईल, त्याला तुम्हाला इथं क्लोज करायचं आहे. पुन्हा सेंटरमध्ये तुम्हाला ॲडमिट कार्ड नावाचं ऑप्शन दिसत असेल त्याला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे हॉल तिकीट आहे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आता बऱ्याच जणांना मोबाईलवरती यासाठी ओपन होत नसेल, कारण ती लिंक जेव्हा तुम्ही लिंकला क्लिक करता तेव्हा मोबाईलवरती तुम्हाला त्याची एरर येते. त्याच्यामुळे ॲप्लिकेशन जे आहे ते लिंक कॉपी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. इथे लिंक तुम्हाला क्रॉप जे आहे ते कॉपी पेस्ट करायची आहे आणि इथं सिलेक्ट करता असताना जे आहे तुम्हाला डेस्कटॉप मोड करायचा आहे. कोणत्याही पद्धतीची तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्हाला मी लाईव्ह 2 वेळेस दाखवलेलं आहे डाउनलोड करून. अशा पद्धतीने तुम्हाला इथे क्लिअरली दिसते तुमची जे एक्झाम सेंटर आहे ते कुठं आलेलं आहे, एक्झाम सेंटरची डेट दिसते, टायमिंग दिसते, शिफ्टमध्ये कुठल्या टायमिंग हे तुमची एक्झाम होणार आहे आणि इथे डाउनलोड केल्यानंतर तुम्ही जे आहे तुमचं PDF download करू शकता. अशा पद्धतीची सोपी स्टेप आहे. मोबाईलवरती काही लोकांना एरर येत आहे, त्यांनी फक्त ती लिंक दिलेली मी टेलिग्रामची कॉपी करून तुमच्या क्रोम ब्राउझरने जायचं आहे. डेस्कटॉप मोडला जे आहे ते तुम्हाला क्लिक ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सक्सेसफुली तुमचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करू शकता. ज्या लोकांना पासवर्ड आठवत नाही त्यांना मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या टेक्स्ट मेसेज चेक करा. तिथं तुम्हाला DMER नाव सर्च केलं की तुमच्या टेक्स्ट मेसेजमध्ये तुमचा ID password मिळेल किंवा मेलवरती सुद्धा पासवर्ड आलेले आहेत. अशा पद्धतीने डाउनलोड करा, कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही.